G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जिजाऊ ब्रिगेड ग्रामशाखा माडज येथे तिळगुळ स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न. उमरगा तालुक्यातील जिजाऊ ब्रिगेड ग्रामशाखा माडज येथे तिळगुळ स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडले. प्रमुख पाहुण्या म्हणून मार्गदर्शिका जिजाऊ ब्रिगेड प्रदेश संघटक ताई बोराडे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. मुलींना कराटे क्लासेस चालू करावेत, मुलींचे शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय लग्न करू नये, मुलींना स्वावलंबी बनवूया, मुलींचे लग्न साध्या पद्धतीने करून शिक्षणावर खर्च करूया, मुलींची संख्या कमी होत चालली आहे, त्यावरती शासनाने काहीतरी मार्ग काढावा. काही गोष्टी व्याख्यानातून महिलांना प्रबोधन केल्या. तस तसेच यावेळी तिळगुळाच्या निमित्ताने महिलांना महानायिकेचे पुस्तक वाण म्हणून देण्यात आले. तसेच जिजाऊ ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष रेखाताई पवार यांनी मार्गदर्शन केले. तिळगुळ मिलन झाल्यानंतर महिलांचे विविध खेळ घेण्यात आले. संगीत खुर्ची आणि बक्षीस वितरण पण यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रजनीताई काळे यांनी केले, तर गावातील ज्येष्ठ नागरिक सरपंच पाटीलताई यांनी मार्गदर्शन केले. जयश्रीताई यांनी आभार मानले. गावातील महिलांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
तर त्या पतीला तिसऱ्या दिवशी पत्नीला विधवा केलं जातं. त्या दिवशी तुम्ही सर्व महिला जिजाऊंच्या लेकी आहेत, तुम्ही सावित्रीच्या लेकी आहेत, तुम्ही कुणीही त्या महिलेला विधवा करू द्यायचं नाही. ऐका आता, फक्त राग भरा, तिची अवस्था रडून रडून सगळंच गेलेलं असतंय, आहे की नाही? तुम्ही मला सांगा, ऍक्च्युली सांगा, सगळी तिची कंडिशन खूप खराब झालेली असते. मग तिला वडत घेऊन बाजूला तिच्या हातातल्या बांगड्या काढायची का घाई असते आपली? का दुःख द्यायचं आपण त्याच दिवशी तिला? बांगड्या तर गोड जेवणाच्या आदल्या दिवशी आपण काढतोच ना ताई, मान्य आहे का तुम्हाला सगळ्यांना? सांगा की तिसऱ्या दिवशी नाही काढत, ज्या दिवशी गोड जेवण होणार आहे आदल्या दिवशी सगळ्यांबरोबर तिच्या बांगड्या नवीन घालू ना आपण तिला. त्याच दिवशी का तिला दुःख द्यायचं? त्याच दिवशी तिचं मंगळसूत्र का काढायचं? तिला एक तर त्याचा पती गेल्याचं, तिच्या घरचा कर्ता पुरुष गेल्याचं खूप दुःख असतं, त्या घरच्या आईला लेकरू गेल्याचं दुःख असतं. हे काय आपल्या हातातली गोष्ट आहे का हो? नाही की नाही? मरण ही आपल्या गोष्ट हातातली गोष्ट नाही. म्हणून तिसऱ्या दिवशी जी विधवा करणार आहे तुम्ही सर्वांनी एक व्हायचं आणि गावात कुणी आणि त्यांना प्रेमाने सांगायचं बरं का, तिथं जाऊन काही भांडायचं नाही, काढायचं नाही बरं का, असं म्हणजे मोठ्या आवाजात बोलायचं नाही. मी तुम्हाला विनंती करते हो, माझ्या ताईला आज कुणीच हात लावू नका.
एवढाच शब्द म्हणा, विनंती करते हो, आज माझ्या ताईला कुणी हात लावू नका. तुम्ही जेव्हा तिला जेव्हा काही वाटलं तेव्हा ती तिनं स्वतःच काही वाटलं तर काढेल आणि ठेवलं तिच्या मनाने, जर माझा पती माझ्याच सोबत आहे, माझा पती गेलाच नाही असं जर तिला वाटलं तर तिने बिलकुल लेकी काढणार नाही. तुम्ही कुणीही तिला जबरदस्ती करू, तुमच्या बर्डनापुढे येते, तुम तुम्ही काय तर म्हणाल, तुम्ही रागवाल, तुम्ही बाई बाई गेल्याचं दुःख तर आहे का तिला काय तर बघा सगळं म्हणून मिरवायली. कारण आपण ह्या भाषेत बोलतो, ही भाषा आपण सोडून देऊया आणि त्या महिलेला सन्मानानं. तर आता ही सन्मानानं का म्हणते, आज वेळ आहे महिलांना स्वतः काहीतरी कर्तृत्वानं जगायची. बसून खायची वेळ आहे का आता? पहिलाचा काळ होता आपण नवऱ्याच्या जीवावर बसून खात होतो, सासू.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.